चला तर आज छान असे टुमटुमीत फुगणारे आणि जाळीदार असे अनारसे बनवूया, ते सुद्धा योग्य माप आणि योग्य टिप्स वापरून. मापाचं प्रमाण त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. गूळ किती घ्यायचा, तांदूळ किती घ्यायचा, कोणता घ्यायचा, कसा घ्यायचा, सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आपण या ठिकाणी जो आहे वजनाने म्हटलं तर अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. तसं तर वजनाचं अजिबात मॅटर करत नाही, कारण आपण ज्यावेळेस तांदूळ दळून घेणार आहोत, पावडर बनवून घेणार, तेव्हाच खरं माप आपण त्याचं घेणार आहोत. तर या ठिकाणी मी जुना तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ जो आहे मी छान असा 4 ते 5 पाण्याने जो आहे छान वॉश करून घेतलेला आहे. त्यामधली सर्व जी डस्ट आहे ती काढून घेतलेली आहे आणि नंतर त्यामध्ये भरपूर असं पाणी घालून त्याला भिजवून घेणार. आता किती दिवस भिजवायचं तर आजचा दिवस सोडून 3 दिवस पुढे भिजवायचं, म्हणजे उद्याचा दिवस, परवाचा दिवस आणि नंतरचा दिवस, असे 3 दिवस आपल्याला त्याला भिजवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला रोज जे आहे पाणी बदलत राहायचं आहे, कारण पाण्याचं काय होतं, रोज जे आहे नवीन पाणी घालायचं, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं. जितके तांदूळ ज्या भांडंसुद्धा जे आहे मोठं घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी माझे 3 दिवस पूर्ण झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता पाण्यावर जो आहे छान असा फेस आलेला आहे. असा फेस आला की समजून जायचं आपले अनारसे जे आहेत छान असे जाळीदार होणार आहेत. त्यानंतर येथे मी चाळणी घेतली. चाळणीमध्ये सर्व तांदूळ जे आहे छान निथळून घेतले. अर्धा तास चाळणीमध्येच ठेवले छान निथळायला. नंतर जे आहे कॉटनचं कापड घेतलं, त्यावर 1 तास जे आहे थोडेसे वाळवून घेतले. आता किती वाळवायचे तर खूप नाही वाळवायचे, वरून थोडेसे वाळवायचे आणि आतून जे आहे थोडासा दमटपणा राहिला पाहिजे. आणि कुठे वाळवायचे तर फॅन खाली अजिबात नाही वाळवायचे किंवा मग उन्हात नाही वाळवायचे. अशा ठिकाणी वाळवायचे जिथे हळूवार अशी हवा येईल, खूप अशी भरभर हवा नको, तिथे वाळवायचे नाही. त्यानंतर वाळवून घेतले, मिक्सरच्या जारमध्ये थोडे थोडे घालून या प्रकारची जी आहे पावडर बनवून घेतली. आता ही पावडर आपल्याला एकदम मैद्याच्या चाळणीने जितकी बारीक चाळणी असेल तितक्या बारीक चाळणीने आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि वरची जी जाडसर पावडर राहील ती परत मिक्सरच्या जारमध्ये घालून काढून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने जे आहे मी सर्व तांदूळ जे आहेत दळून घेतलेले आहे. कधी कधी काय होतं की अनारसे बनवताना खूप मनाला भीती वाटते, चांगले होतील नाही होतील, पण या पद्धतीने बनवले तर नक्की चांगले होतील. त्यानंतर या ठिकाणी सर्व तांदूळ जे आहे दळून झालेले आहे आणि आता आपल्याला खरं जे माप आहे ते इथं घ्यायचं आहे. तर जे आहे मी वाटीने माप घेत आहे, तुम्ही पाहू शकता हलक्या हाताने भरत आहे, दाबतसुद्धा नाही आहे. आणि या ठिकाणी माझं जे माप आहे ते 3.5 वाटीचं भरलेलं आहे. एकदम हलक्या हाताने जे आहे माप घ्यायचं, खूप दाबून दाबूनसुद्धा नाही भरायचं आहे आपल्याला.
आणि अशा पद्धतीने मी वरचीसुद्धा जी जास्त पावडर आलेली तीसुद्धा काढून घेते. आणि अशा पद्धतीने जे आहे 3.5 वाटी तांदळाचं पीठ जे आहे भरलेलं आहे. आता 3.5 वाटी तांदळाचं पीठ झालं की आपल्याला गूळ किती घ्यायचा, तर 1.75 वाटी घ्यायचा. तुमचं जर 4 वाटी तांदळाचं पीठ झालं तर 2 वाटी गूळ घ्यायचं, असं प्रमाण ठेवायचं. बघा तुम्ही पहिली जी वाटी आहे गच्च भरून घेतली आणि ही जी वाटी आहे थोडीशी कमी घेतली. तर या पद्धतीने गूळ जो आहे किसून घेतला, किसून म्हणजे थोडासा कुस्करून त्यानंतर पावडर आणि गूळ मिक्स केलं व्यवस्थित हाताने अगोदर. त्यानंतर परत आपल्याला याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं आहे आणि पल्स मोडवर जे आहे फिरून घ्यायचं. त्याने काय होईल, गूळ आणि जे तांदळाची पावडर आहे ती छान अशी एकजीव होईल आणि मग नंतर आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे, तर छान फर्मेंटसुद्धा होईल. त्यानंतर इथे मी आता मिक्सरच्या जारमध्ये काढायला घेणार आहे. तर छोटंच जार घ्यायचं मिक्सरचं, कारण छोट्या जारमध्ये व्यवस्थित निघलं जातं. मोठं जार घेतलं तर बारीक पावडर होणार नाही, खडबड खडबड होईल आणि नंतर मग अनारसे जे आहे व्यवस्थित होणार नाही. तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी जे आहे मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलं आणि गूळ आणि तांदूळची पावडर जी आहे छान अशी मिक्स झालेली आहे. थोडासा त्याला चिकटपणासुद्धा आलेला आहे. तर याच पद्धतीने पल्स मोडवर चालू करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. चालू बंद चालू बंद करून मिक्सरमध्ये छान असं ग्राइंड करून घ्यायचं. त्यानंतर परत एकदा व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि आता या ठिकाणी जो आहे मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. डब्बा जो आहे स्टीलचाच घ्यायचा, प्लॅस्टिकचा वगैरे घ्यायचा नाही. त्यानंतर त्यामध्ये जे आहे सर्व पीठ मी अशा मुठ्या बांधून ठेवल्या. तुम्ही असं ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण अशा मुठ्या बांधून ठेवला की छान रिझल्ट येतो अनारशाला आणि पीठसुद्धा छान प्रकारे फर्मंट होतं. तर या पद्धतीने सर्व डब्यामध्ये मी जे पीठ आहे दाबून दाबून भरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एक तर डबा भरून पीठ जे आहे तयार झालं. आता आपल्याला आजचा दिवस सोडून उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस ह्याला फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर फर्मेंट करण्यासाठी नॉर्मल जागेवर ठेवलं तरीसुद्धा चालेल, असं काही नाही. त्यानंतर पाहू शकता तुम्ही पीठ जे आहे छान प्रकारे मुरलेलं आहे. आणि आता आपण अनारसेसुद्धा बनवायला घेऊया. तुम्हाला दाखवते मी अनारसे कसे बनवायचे. आता या ठिकाणी जे आहे माझं पीठ थोडंसं मोकळं मोकळं आहे, तर याला काय करणार मी थोडासा दुधाचा हात लावणार. तुमचं पीठ फार चिकट चिकट झालं असेल तर तुम्ही काहीच नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे पीठ आहे हे 6 महिने टिकतं, तेव्हा मग कधी तुम्ही अनारसे गरम गरम करून खाऊ शकता. त्यानंतर इथे मी पीठ घेतलं थोडंसं, त्यामध्ये 2 चमचे जे आहे दूध घातलं आणि हलक्या हाताने जे आहे त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. खूप दूध नाही घालायचं.
जर आपण जास्त दूध घातलं तर जे पीठ आहे ते पातळ होण्याची शक्यता आहे आणि मग नंतर आपल्याला अनारसे अजिबात वळता येणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता या ठिकाणी आपण थोडीशी खसखससुद्धा घेऊया आणि एक चमचा तूप घेऊया. इकडे मी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे या पद्धतीने. आणि आता अनारसे कसे थापायचे, तर ते जे अनारशाचं पीठ आहे त्यातली एकदम छोटी अशी गोळी घ्यायची, मीडियम साईजची, हातावर छान अशी त्याला गोलसर करायची. एक प्लेट घ्यायची, डिश घ्या किंवा पोळपाट घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर या ठिकाणी जे आहे खसखस ठेवली थोडीशी खाली, दोन्ही बोटाला तूप लावून घेतलं. आता या ठिकाणी तुम्ही जे आहे अनारसे तुपात तळले तरीसुद्धा चालेल. मी या ठिकाणी तेलात तळत आहे आणि दोन्ही बोटाने काहीच नाही, फक्त असं गोल गोल फिरवायचं आणि थोडेसे बोट जे आहे हळूवारपणे सरकवायचे. या पद्धतीचा जो अनारसा आहे खूप जाड नाही करायचा, खूप पातळ नाही करायचा, मीडियम थिकनेस ठेवायची या पद्धतीने. आणि इकडे तेल आपलं गरम झालेलं आहे, खूप कडक तेल नको आहे आणि मीडियम फ्लेममध्ये तळायचे. त्यानंतर अनारसा घातल्यावर या पद्धतीने जे आहे अनारशावर तेल हे करत राहायचं, टाकत राहायचं. अनारशाला अजिबात उलटपुलट नाही करायचं. आपण जर उलटपुलट केलं अनारशाला तर जाळी पडणार नाही आणि अनारसासुद्धा व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने जे आहे तेल जे आहे अनारशावर टाकत राहायचं आहे चमच्याच्या साहाय्याने आणि छान अशी आपली अनारशाला जाळी पडणार आहे. आणि एका वेळेस एकच अनारसा तळा, कारण जास्त जर तळले तर व्यवस्थित होणार नाही. परत एक मी तुम्हाला दाखवते. परत मी या ठिकाणी थोडी खसखस ठेवली, त्यानंतर अनारशाचं पिठाची गोळी घेतली आणि दोन्ही बोटाने जे आहे व्यवस्थित असं सैल करत आहे, त्याला थोडंसं सरकवत आहे आणि अशा पद्धतीने गोल असे टुमटुमीत अनारसे जे आहे आपले तयार होणार आहेत. मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची, खूप हाय नाही ठेवायची. त्याने काय होईल, अनारसा कच्चा राहील, व्यवस्थित तळला जाणार नाही आणि जाळीसुद्धा व्यवस्थित पडणार नाही. मी परत जो आहे तेलामध्ये अनारसा घातला आणि तुम्ही पाहू शकता मी चमच्याने कसं जे तेल आहे अनारसावर घालत आहे. सगळ्यात मोठा दिवाळीला हाच टास्क असतो का अनारसे कसे बनवायचे. तर या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर योग्य माप योग्य प्रमाणासोबत बनवले तर अजिबात खराब होणार नाही. नो फेल अनारसे आहेत, नक्की बनवून पहा आणि हाच माप घ्या. जर तुमचे 3 वाटी पीठ भरलं तर त्याला 1.5 वाटी गूळ घ्यायचा, 4 वाटी पीठ भरलं तर 2 वाटी गूळ घ्यायचा या पद्धतीने. आणि महत्त्वाचं म्हणजे तांदूळ जो आहे कुठलाही घ्या, फक्त जुना घ्या, इंद्रायणी वगैरे असा तांदूळ घेऊ नका, त्याने काय होतं चिकट होईल नुसतं. आपला रेग्युलर तांदूळ घ्या, रेशनचा घेतला तरीसुद्धा चालेल, मग बासमतीचा घेतला तरीसुद्धा चालेल. फक्त इंद्रायणी आंबेमोहर असा चिकट होणारा तांदूळ अजिबात घेऊ नका. त्यानंतर या ठिकाणी जे आहे एका मागोमाग एक एक अनारसे छान असे गोलसर टुमटुमीत फुगणारे आणि जाळी पडणारे मी तळून घेत आहे. तुम्ही पाहतच आहात कशा पद्धतीने आपले अनारसे तयार झालेले आहेत. छान असे गोलसर कलरसुद्धा छान असा सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत आणि छान खुसखुशीत असे अनारसे आपले तयार झालेले आहेत, टुमटुमीत फुगलेले आहेत आणि जाळीसुद्धा छान पडलेली आहे. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट रेसिपी कोणती पाहायला आवडेल हेही सांगा. त्यानंतर चला मग पटापट लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या आणि अनारसे नक्की करा. या पद्धतीने करा, पद्धत वापरा.
हेच माप वापरा, हीच
माझी गॅरंटी आहे, तुमचे अनारसे अजिबात फेल होणार नाही, बिघडणार नाही आणि मग छान असे टुमटुमीत जाळीदार अनारसे एन्जॉय करा. चला, बाय.